आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
मौजे पिंपळगाव माळवी येथील माजी उपसरपंच लताबाई नानाभाऊ कराळे यांच्या 13 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या हत्येप्रकरणी अद्याप कोणताही तपास न लागल्याने आणि आरोपींना अटक न झाल्याने शिवप्रहार संघटनेच्या वतीने आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बेमुदत अमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. हत्येला 3 महिने उलटूनही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने पिंपळगाव माळवी येथील महिला व ग्रामस्थांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. जोपर्यंत या प्रकरणातील आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
मी गोरख आढाव, शिवप्रहार संघटना युवक तालुका प्रमुख. पिंपळगाव माळवी येथे माजी उपसरपंच लताबाई नानाभाऊ कराळे यांची 3 महिन्यापूर्वी दिवसाढवळ्या निर्घृण हत्या करण्यात आलेली. आज हत्येला 3 महिने उलटून देखील आज कुठल्याही प्रकारचा तपास लागलेला नाही. त्यामुळे पिंपळगाव माळवीसह परिसरात भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे आज आम्ही 8 दिवसापूर्वी जिल्हा पोलीस ॲडिशनल SP साहेब खैरे साहेब यांना भेटलो होतो का साहेब 8 दिवसात तपास लावा, नाही अन्यथा आम्ही 13 आज म्हणजे 13/5/2025 रोजी उपोषणाला बसणार आहोत. त्या पद्धतीने आज आम्ही उपोषणाला बसलो आहोत. पोलिसांना तपास का लागत नाही अशी उलट सुलट चर्चा आज परिसरामध्ये चालू झालेली आहे. का हा तपास दाबला गेला आहे की काय अशी पण एक चर्चा सर्वसामान्यमध्ये चालू आहे. त्यामुळे आज आम्ही इथे उपोषणाला बसलो आहोत. तरी लवकरात लवकर तपास लावा, आम्ही नाही जोवर तपास लागत नाही तोपर्यंत आम्ही इथं बसूनच राहणार आहोत.
मी पिंपळगाव माळवी सरपंच राधिका संजय प्रभुणे बोलते. गेले 4 महिन्यापासून आमच्या ताईंना मारून टाकलेलं आहे. ते 3 महिने झाले मारून टाकले. त्यांचा काहीच तपास नाही लागणार आणि पोलीस स्टेशन पण काहीच दखल घेईना. त्याबद्दल मी त्यांना सांगते की दखल घ्या आणि हे न्याय भेटलाच पाहिजे. लेडीजला काहीच न्याय नाही, सगळ्या लेडीजला न्याय भेटला पाहिजे आणि आम्ही इथं उपोषणला बसलोय तर हे न्याय भेटलाच पाहिजे. मी अशी सूचना करते पोलीस स्टेशन. जर न्याय भेटला नाही तर आम्ही गाव बंद करू, आम्ही इथं रोडला बसू सगळ्या महिला घेऊन आणि सगळे उपोषणला परत बसणार. नाही भेटलं तर आम्ही असंच करणार, रस्ता रोक आंदोलन करणार. आम्ही मागं हटणारच नाही. आमच्या मावशीला, आमच्या ताईला न्याय भेटलाच पाहिजे.
मयत माझी बहीण होती. माझ्या बहिणीचे भर दिवसा घरात कोंडून इतकी निर्घृण हत्या केली का तिच्या अंगावर कमीत कमी 17 ते 18 इतके बेकार पद्धतीचे वार होते. आणि वस्ती एवढी मोठी असून भर दिवसा एवढी घटना एकदम झाली म्हणजे एकदम दुर्दैवी घटना झालेली आहे. आणि एवढी दुर्दैवी घटना होऊन ती या घटनेला 3 महिने होऊन उलटून गेलेले आहेत. तर 3 महिने उलटून जाऊन सुद्धा आतापर्यंत आरोपीचा कुठल्या प्रकारच्या अजून छडा लागलेला नाही, काहीच झालेलं नाही. पण आता आम्ही वारंवार सूचना देऊन सगळ्या ठिकाणी जाऊन सगळ्या पद्धतीने आम्ही समंजसपणाने आणि त्याने एकदम प्रामाणिकपणाने सगळ्यांनी गोष्टी सांगितल्या, पण आमची कोणीही दखल घेऊन नाही राहिले. मग याच्याकरता आम्ही आता या उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आम्हाला या आरोपी जेरबंद करीत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण इथून हाय असंच बसून राहणार आहे. या मला हा न्याय भेटलाच पाहिजे. आरोपी हा कुठला घरातला असो, बाहेरचा असो, कुठला असो, दरवेळेस आम्हाला असं सांगण्यात येतं की बा आरोपी तुमचा जवळचा आहे आणि आमची थोडीफार दिशाभूल केली जाते. का त्यांना असं वाटतं की बा आरोपी जवळचा आहे, घरातला म्हटल्यावर लोक थोडे मागं हटत आहेत. पण आता ह्यावेळेस आम्ही घरातला असो आरोपी किंवा बाहेरचा असो, आरोपी पूर्ण जेरबंद केल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. इकडं काही होऊ, पण इथं जीवाचं रान झालं, काही येतो कोणी काही होऊ, किती बेकार घटना होऊ, पण हाई या जागेवर आम्ही बसून राहणार आहे असंच होणार. तर आम्हाला हा न्याय भेटलाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही उठणार नाही इथून.
या उपोषणाला गोरक्षनाथ आढाव, सागर गुंड, जालिंदर कराळे, नानासाहेब कराळे, आशा आढाव, वैशाली आढाव, मनीषा कराळे, गोरक्ष रणसिंग पवार, जया गणेश, अश्विनी आढाव, सविता जाधव यांच्यासह पिंपळगाव माळवीतील अनेक महिला व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.